नवी मुंबई सानपाडा परिसरात गोळीबार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पाच ते सहा राऊंड गोळीबार करून दोन आरोपी फरार झाले आहेत. या गोळीबारात एक जण जखमी झाला असल्याची माहिती समोर आली. भर दिवसा नवी मुंबईच्या सानपाडा स्टेशन जवळील डीमार्ट परिसरामध्ये हा गोळीबार केला असून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेची माहिती मिळताच सानपाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे. सानपाडा येथे डीमार्ट परिसरामध्ये राजाराम ठोके या व्यक्तीवर फायरिंग करण्यात आली आहे. राजाराम ठोके हा एपीएमसी मार्केटमधील कचरा कॉन्ट्रॅक्टर आहे. ठेकेदारीवरून फायरिंग झाली आहे, याचा तपास सुरू आहे. सहा ते सात राऊंड फायर केले आहेत. गंभीर जखमी राजाराम ठोके यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. नवी मुंबईच्या सानपाडाजवळ डीमार्ट आहे. या डीमार्टच्या जवळच आरोपींनी राजाराम ठोके यांच्यावरती गोळीबार केल्याची माहिती समोर आली. सानपाड्यातील स्टेशन जवळचा रस्ता मोठ्या वर्दळीचा आहे. या रस्त्याचा वापर अनेक नागरिक करत असतात. भर दिवसा हा गोळीबार घडल्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गोळीबार करणारे दोन आरोपी होते. गोळीबार केल्यानंतर आरोपी फरार झाले आहेत. पाच ते सहा राऊंड फायर करून आरोपी फरार झालेत. या घटनेत राजाराम ठोके जखमी झाल्याची माहिती समोर आली. सानपाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या घटनेचा अधिक तपास करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.